नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लक्षात घेता राज्यभरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अनेक नेते पदाधिकारी सोयीच्या पक्षात दाखल होत आहे. राज्यभरातील अनेक नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. काही ठिकाणी तर सत्ताधारी पक्षांनाही धक्का बसला आहे. असे असतानाच आता भाजपला मोठा धक्का बसला आहे. एका बड्या आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्याने भाजपाची साथ सोडली आहे. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर असताना ही माहिती समोर आल्याने राजकीय वर्तुळात या राजीनाम्याची चर्चा होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाजपा युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी आपले राजीनामा पत्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण गेल्या काही दिवसांपासून माझ्यावर खोटे आरोप केले जात आहे. माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. माझ्यामुळे आपल्या पार्टीची प्रतिमा मलिन होऊ शकते, असे या पत्रात नमूद करण्यात आले आहे. मोरे यांनी पुढे नमूद केले आहे की माझे आई वडील, माझे कुटुंब आणि मी गेली चाळीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे काम प्रामाणिकपणे आणि अविरत करत आहे. आमचा परिवार आणि मी सदैव भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि राहू, असेही मोरे यांनी म्हटलं आहे. मात्र मोरे यांच्या या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान त्यांच्या या अचानक राजीनाम्यामुळे युवा मोर्चा संघटनेत मोठी उलथापालथ होऊ शकते. त्यामुळे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोरे यांच्यावर पक्षाने काही जबाबदारी टाकली असती. आता भाजपाला मोरे यांच्या जागेवर पर्यायी आणि सक्षम चेहऱ्याचा शोध घ्यावा लागणार आहे. मात्र मोरे यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.